जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती मी आपले स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत January To November 2025 या महिन्यातील काही महत्त्वपूर्ण करंट अफेअर्सचे प्रश्न. आज आपला व्हिडिओ क्रमांक तिसरा आहे, जे आपण मागे दोन व्हिडिओ January To November या महिन्यातील प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून पुढील येणारा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यात येईल. चला तर व्हिडिओला आज सुरू करूया आपण आपल्या आजच्या सुविचाराने. आजचा सुविचार बघूया. स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा, कारण कठोर परिश्रमशिवाय काहीच मिळत नाही. चला तर सुरू करूया आज आपल्या महत्त्वपूर्ण प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, भारतात 71वा वन्यजीव आठवडा 2025 कधीपासून साजरा केला जातो? तर बघा, भारतात 51वा वन्यजीव आठवडा हा 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर यामध्ये साजरा करण्यात येतो. पर्याय डी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक 2, 2025मध्ये आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जिंकणारी कन्नड लेखिका कोण आहे? इंटरनॅशनल बुकर प्राइज जिंकणारी कन्नड लेखिका कोण आहेत? तर 2025मध्ये आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुस्ताक यांनी जिंकलेला आहे. बानू मुस्ताक यांना हार्टलॅम्प या पुस्तकासंदर्भात हा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार देण्यात आलेला आहे. पर्याय ए आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 3, सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या देशाने पुरुष हॉकी आशिया कप जिंकला आहे? तर बघा, पुरुष हॉकी आशिया कप 2025मध्ये भारत या देशाने जिंकलेला आहे. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 4, भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजे सेबीचे 11वे अध्यक्ष कोण झाले आहेत? बघा, भारतीय सिक्युरिटी अँड एक्सचेंज बोर्डचे 11वे अध्यक्ष तुहिन कांता पांडे हे झालेले आहेत. पर्याय सी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, 6 जून 2025 रोजी जगातील सर्वात उंच चिनाब रेल्वे ब्रिजचे उद्घाटन कोणी केले? तर जगातील सर्वात उंच चिनाब रेल्वे ब्रिजचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलेले आहेत. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6, November 2025मध्ये इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार हा व्हेरोनिका मिशेल बॅचलेट जेरिया यांना देण्यात आलेला आहे. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 7, प्रोजेक्ट चिता अंतर्गत डिसेंबर 2025मध्ये कोणत्या देशातून 8 चित्ते भारतात आणले जातील? तर 2025मध्ये बोत्सवाना या देशातून भारतात 8 चित्ते आणले जाणार आहेत. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, जागतिक लसीकरण दिन 2025मध्ये कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर बघा, जागतिक लसीकरण दिन हा 2025मध्ये 10 नोव्हेंबर या तारखेला साजरा करण्यात आलेला होता. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. परीक्षेमध्ये आपल्याला महत्त्वाचे दिवस विचारले जातात, त्यामध्ये हा प्रश्न तुम्ही स्टार मार्क करून घेऊ शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, 7 November 2025 रोजी भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम चे 150वे वर्धापन दिन साजरा झाला आहे. तर हे गीत कोणी रचले आहेत? बघा, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिलेले आहे? तर पर्याय सी आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे गीत लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 10, G7 समूहाची 51वी वार्षिक शिखर परिषद 2025मध्ये कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती? तर 51वी जी G7ची वार्षिक शिखर परिषद झाली होती ती कॅनडा या देशाच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11, 10वी जागतिक आर्थिक शिखर परिषद म्हणजेच 10th global economic summit 2025मध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित केली गेली होती? तर बघा, जागतिक आर्थिक शिखर परिषद ही मुंबई, भारत या ठिकाणी आयोजित केली गेली होती. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 12, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची 113वी वार्षिक आंतरराष्ट्रीय कामगार परिषद 2025मध्ये खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? बघा, आंतरराष्ट्रीय कामगार परिषद ही 2025मध्ये जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आयोजित केल्या गेली होती. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13, 2026मध्ये आयोजित होणारी 18वी ब्रिक्स शिखर परिषद खालीलपैकी कोणता देश आयोजित करणार आहे? तर 2026मध्ये 18वी ब्रिक्स शिखर परिषद होणार आहे, ती कोणत्या देशामध्ये आयोजित करणार आहेत हे आपल्याला विचारलेले आहेत. तर या आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल भारत या देशामध्ये 18वी ब्रिक्स शिखर परिषद होणार आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आपला पर्याय सी. प्रश्न 14, तुंगबुक आणि पुमटोंग पुलित ही पारंपरिक वाद्य ज्यांना अलीकडेच GI tag मिळाला आहे ती कोणत्या राज्याच्या लेपचा समुदायाशी संबंधित आहे? बघा, तुंगबुक आणि पुमटोंग पुलित ही जी पारंपरिक वाद्य आहे ही सिक्कीम या राज्यातील आहे असून त्यांना GI tag मिळालेला आहे. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या राज्यातील पन्ना जिल्ह्याला हिऱ्यासाठी GI tag देण्यात आला आहे? बघा, हिऱ्यासाठी प्रसिद्ध असलेले हे पन्ना ठिकाण यांना GI tag मिळालेला आहे. तर हे कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पर्याय ए आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या जागतिक आनंद निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? बघा, जागतिक आनंद निर्देशांक भारताचा क्रमांक 118वा आहे. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 17, अलीकडेच साहित्य अकादमीने हिंदी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार 2025 कुणाला प्रदान करण्याची घोषणा केली? बघा, साहित्य अकादमीने हिंदी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार हा सुशील शुक्ला यांना प्रदान करण्याची घोषणा केलेली होती. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 18, भारतातील सर्वोच्च वैज्ञानिक सन्मान विज्ञान रत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा, सर्वोच्च वैज्ञानिक सन्मान विज्ञान रत्न पुरस्कार हा डॉक्टर जयंत नारळीकर यांना प्रदान करण्यात आला होता. तो त्यांना त्यांच्या मरणोत्तर नंतर देण्यात आला. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय ए. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 अंतर्गत कोणते राज्य सर्वोत्तम राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर बघा, राष्ट्रीय जल पुरस्कार 2024मध्ये महाराष्ट्र हे राज्य सर्वोत्तम राज्य म्हणून घोषित करण्यात आले होते. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर.
प्रश्न क्रमांक 20, रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी सतीश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21, कॅथरीन कॅनोली यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, कॅथरीन कॅनोली ह्या आयर्लंड या देशाच्या राष्ट्रपती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 22, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा CISFच्या महासंचालक म्हणजे DG म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर बघा, औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISFच्या महासंचालक म्हणून प्रवीर रंजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे म्हणजे BCCI 37वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, BCCIचे 37वे अध्यक्ष म्हणून मिथुन मन्हास यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, केंद्रीय मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती केली आहे. पर्याय ए आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, अलीकडेच भारताच्या संरक्षण दलाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती किंवा सेवा वाढवण्यात आली आहे? बघा, भारताच्या संरक्षण दलाचे प्रमुख जनरल अनिल चौहान यांची सेवा पुढे वाढवण्यात आलेली आहे. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, भारतासाठी अटर्नी जनरल म्हणून सध्या कोणाची नियुक्ती आहे? तर भारतासाठी अटर्नी जनरल म्हणून आर व्यंकटरमणी यांची नियुक्ती आहे. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक 27, 70व्या फिल्मफेअर अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला? बघा, फिल्मफेअर अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून रवी किशन यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. पर्याय डी या प्रश्नाचं उत्तर.
प्रश्न क्रमांक 28, 2025च्या फिल्मफेअर अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट बेस्ट फिल्म हा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर बघा, सर्वोत्कृष्ट चित्रपट हा लापता लेडीज या चित्रपटाला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. फिल्मफेअर अवॉर्ड 2025. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 29, अलीकडे झालेल्या वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने किती पदके जिंकली? तर बघा, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताला एकूण 22 पदके मिळालेले आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 30, 2025मध्ये भारताचा इराणी कप कोणत्या संघाने जिंकला? तर 2025मध्ये भारताचा जो इराणी कप झाला तो विदर्भ या संघाने जिंकलेला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 31, 2025मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या ISSF junior world cup 2025 स्पर्धेत पदतालिकेचे भारतात किती स्थान होते? बघा, ISSF junior world कपमध्ये भारताचे पहिले स्थान होते. पर्याय ए आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 32, 74वा मिस युनिव्हर्स 2025चा किताब कोणी जिंकला? तर 74वा मिस युनिव्हर्स 2025चा किताब फातिमा बोश यांनी जिंकलेला आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, November 2025मध्ये भारताचे 94वे रामस्थळ म्हणून कोणत्या सरोवराला मान्यता देण्यात आली आहे? बघा, भारताचे 94वे रामस्थळ म्हणून गोगाविल या सरोवराला मान्यता देण्यात आलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता गोगाविल सरोवर. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 34, ऑक्टोबर 2025मध्ये सार्वजनिक आरोग्य पब्लिक हेल्थ समस्या म्हणून ट्रॅकोमा अधिकृतपणे काढून टाकणारा 26वा देश कोणता झाला? बघा, पब्लिक हेल्थ समस्या म्हणून ट्रॅकोमा अधिकृतपणे काढून टाकणारा फिजी हा देश 26वा झालेला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, ऑक्टोबर 2025मध्ये दिल्लीचे नवीन मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा, दिल्लीचे नवीन मुख्य सचिव म्हणून राजीव वर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या प्रश्नाचं बी योग्य उत्तर.
प्रश्न क्रमांक 36, जुलै 2025मध्ये कोणत्या राज्यात भारतातील पहिले डिजिटल नोमॅड व्हिलेज स्थापन होणार आहे? बघा, भारतातील पहिले डिजिटल नोमॅड व्हिलेज म्हणून सिक्कीम या राज्यात स्थापन होणार आहे. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 37, महिला कबड्डी विश्वचषक 2025चे विजेतेपद सलग दुसऱ्यांदा कोणी जिंकले? तर बघा, महिला कबड्डी विश्वचषक हा भारत, आपला प्रिय भारत या देशाने जिंकलेले आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 38, जागतिक न्यूमोनिया दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा, जागतिक न्यूमोनिया दिन हा 12 नोव्हेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 39, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये भारत कोणत्या क्रमांकावर होता? तर भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024मध्ये भारत हा 96व्या क्रमांकावर होता. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, जागतिक वारसा दिन 2025 कधी साजरा केला जातो? बघा, जागतिक वारसा दिन हा 18 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी. प्रश्न 41, भारत आणि कोणत्या देशादरम्यान समुद्र शक्ती 2025 हा द्विपक्षीय नौदल सराव म्हणून आयोजित करण्यात आला होता? या भारत आणि इंडोनेशिया या देशात समुद्र शक्ती 2025 हा द्विपक्षीय नौदल सराव आयोजित करण्यात आला होता. पर्याय डी बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 42, 2025मध्ये जागतिक रेडिओग्राफी दिन कधी साजरा केला जातो? बघा, प्रश्न 2025मध्ये म्हणजे यावर्षी जागतिक रेडिओग्राफी दिन कधी साजरा केला गेला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल आपले 8 नोव्हेंबर या दिवशी जागतिक रेडिओग्राफी दिन साजरा करण्यात येतो. पर्याय सी योग्य उत्तर. हा प्रश्न तुम्ही नोट करून घ्या किंवा स्टार मार्क करून घ्या. हा प्रश्न येण्याची संभाव्यता जास्त असते आपल्या परीक्षेमध्ये. चला तर प्रश्न 43वा, युनेस्कोने भारतातील पहिले थंड वाळवंटातील बायोस्फिअर रिझर्व्ह आणि भारताचे 13वे युनेस्को बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणून कोणते क्षेत्र घोषित केले आहे? बघा, हिमाचल प्रदेशमध्ये हे ठिकाण आहे स्पिती व्हॅली. या ठिकाणाला भारतातील पहिले थंड वाळवंटातील बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणून आणि भारताचे 13वे युनेस्को बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणून हे क्षेत्र घोषित केलेले आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 44, 2025चा पहिला अंध महिला T20 विश्वचषक कोणत्या देशाच्या टीमने जिंकला? बघा, अंध म्हणजेच ब्लाइंड महिला T20 विश्वचषक सुद्धा आपल्या प्रिय भारताने जिंकलेला आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 45, 2025मध्ये प्रतिष्ठित रॅमन मॅगसेसे पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय संस्था कोणती ठरली? बघा, प्रतिष्ठित रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा एज्युकेट गर्ल या टीमने जिंकलेला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 46, सप्टेंबर 2025मध्ये राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? बघा, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार हा सोनू निगम यांना देण्यात आला आहे. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 47, राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स म्हणजेच NCC चे 35वे महासंचालक म्हणून सध्या कोणी पदभार स्वीकारला आहे? डायरेक्टर जनरल म्हणून कोणी सध्या पदभार स्वीकारला? तर लेफ्टनंट जनरल वीरेंद्र वत्स्य यांनी हा पदभार स्वीकारला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 48, 2025मध्ये भौतिकशास्त्र फिजिक्ससाठी दिला गेलेला नोबेल प्राईज कोणांना मिळाला आहे? बघा, 2025मध्ये भौतिकशास्त्रासाठी नोबेल प्राईज पुरस्कार हा जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टनिस यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 49, भारताची 26वी महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनली आहे? भारताची 26वी महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर शरयू वेलपुल्ला या बनलेल्या आहेत. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 50, जागतिक शिक्षक दिन वर्ल्ड टीचर डे कधी साजरा केला जातो? तर जागतिक शिक्षक दिन हा 5 ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. मित्रांनो, आज आपण 50 प्रश्न बघितले करंट अफेअर. तुम्ही तुमच्या नोट